राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागत असल्यामुळे शासनामार्फत ई पीक पाहणी करण्याची मुदत आता वाढवण्यात आली आहे. त्यानुसार ई पीक पाहणी करण्याची मुदत 20 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. शेतीपिकांच्या नुकसानीसाठी 73 कोटी 91 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. राज्यात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीचे भरपाई मंजूर करण्यात आली असून सोलापूर, कोकणासह 8 जिल्ह्यातील बाधितांना मिळणार भरपाई. अनेक जिल्ह्यात पावसाचा कहर, रस्त्यावर पाणी साचले, वाहतूक थांबली, तर काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे जनावरे वाहून गेली, कोट्यावधीचे पिके पाण्याखाली. पंचनामा करून शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी. कांद्याला मिळाला 125 रुपये क्विंटल भाव, हाती उरले केवळ 11 रुपये. परसोड्यातील शेतकरी हतबल, वाहतूक खर्चही निघाला नाही. कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेल्या घसरणीमुळे शेतकरी सापडले आर्थिक संकटात. मक्याला किमान आधारभूत किंमत मिळेल का? शेतकऱ्यांचा सवाल. केंद्र शासनाने ठरवून दिलेल्या MSP हमीभावापेक्षा कमी दर मूग आणि उडीद पिकाला मिळत आहे. त्यामुळे मका उत्पादक शेतकरी हमीभावासाठी अडचणीत. विजेच्या बिलावर थेट सवलत, आता वीज वापरण्यानुसार पैसे वाचवा. त्यानुसार घरगुती ग्राहकांसाठी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये वापरल्या जाणाऱ्या विजेवर प्रति युनिट 80 पैसे ते 1 रुपयापर्यंत सवलत जाहीर करण्यात आली आहे. हवामान विभागाकडून राज्यात पुढील 4 दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. राज्यातील सातारा, सांगली, सोलापूर तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तर विदर्भातील नागपूर, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. स्वस्त धान्य दुकानातून लाभार्थ्यांना ज्वारीचे वितरण. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत MSP हमीभावाने शेतकऱ्यांकडून ज्वारी खरेदी करण्यात आली असून रेशन धारकांना ज्वारीचे वाटप होणार आहे. गाव नकाशा आता गावातच पाहता येणार. राज्यभूमी अभिलेख विभागाद्वारे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गाव नकाशा लावण्यात येणार आहे. रस्ते व हद्दीवरून वाद कमी करण्याचा जिल्हा प्रशासनाचा नवीन उपक्रम. राज्यात 38 लाख एकर पिकांना अतिवृष्टीचा बसला फटका, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच मदत. राज्य सरकारने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असून लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येईल असे कृषी मंत्र्यांनी सांगितले.